जुळे सोलापुरातील विवेकानंद केंद्र VKVM येथे 22 जानेवारीचा अयोध्या सोहळा जिवंत झाला. या सोहळ्यात सहभागी झालेले सोलापूरचे उद्योजक राम रेड्डी आणि नामवंत चार्टर्ड अकाउंटंट राजगोपाल मणियार यांनी तेथील सोहळ्याचे अनुभव कथन केले. त्यांना खास निमंत्रित म्हणून सहभाग घेता आला. तेथील सोहळ्याचे अनुभव कथन त्यांनी मंगळवारी सोलापूरकरांना सांगितले. 22 जानेवारीचा दिवस माझ्यासाठी आनंददायी होता. तेथील वातावरण महाअद्भुत होते. रामलल्ला मूर्तीची प्रतिष्ठापना होताना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर फक्त आनंद आणि आनंदाश्रू तरळत होते. 22 जानेवारी रोजी लता मंगेशकर चौकापासून 2.5 किलोमीटर पायी जायचे होते. अनेक नामवंत व्यक्ती, उद्योजक, संत, महंत, सेलिब्रिटी एकाच रांगेत एकाच ठिकाणी बसले होते. गरीब श्रीमंत हा भेदाभेद गळून पडला होता. आपण सगळे देवाच्या दारात एकच आहोत. माझ्या आयुष्यात तो दिवस वेगळाच आनंद देऊन गेला. प्रतिष्ठापना होताना आमच्या घरीच मूर्तीची प्रतिष्ठापना होते की काय असा भास होत होता. ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार झालो असे सांगत माझ्या घरीच प्रतिष्ठापना होते असे वाटले अशी भावना उद्योजक राम रेड्डी यांनी व्यक्त केली.
शिवासोबत असलं की नंदीला पण महत्व येत असतंय, तसं होतं. त्यामुळं ऍक्च्युली तुम्ही जर सुरुवातीला पहिल्या दिवशी भूमिपूजनाच्या वेळी पाहिलं असेल तर त्यावेळी मोदीजींनी जो साष्टांग नमस्कार घातला होता त्या या पायऱ्यापासून घातला होता. इथं आत खरं तर नॉर्मली कोणाला एंट्री देत नाहीत, परंतु केवळ स्वामीजी मला म्हणले चल म्हणले आत, आम्ही पण त्यांच्यासोबत गेलो, त्यामुळे मला तिथपर्यंत जायचं हे सौभाग्य मिळालं. इथे अजून एक तुम्हाला फक्त तो जो फोटो इकडे रामलल्लांचा दिसतोय, रामलल्लांचे जी वस्त्र दिसतात ते सगळी हिरव्या कलरची वस्त्र आहेत, दररोज वेगवेगळे दररोज वस्त्र चेंज केली जातात ती. आणि तिथं वर रामलल्ला आणि खाली तीन भाऊ असे तीन हे आहेत, छोटे, अतिशय छोटे आहेत आणि त्या आत्ताच्या मंदिरात देखील ठेवलेले आहेत. मोठी मूर्ती आणि त्याच्या खाली या सर्व मूर्त्या ठेवलेल्या आहेत. यांची जी वस्त्र आहेत, माझं सुदैव असं परत म्हणजे मी म्हटलं ना अयोध्येने मला भरभरून दिलंय, त्यामध्ये त्यातला हा भाग आहे. ह्या वस्त्राचा पूर्ण त्या पडद्यासहित, त्या खाली अंतरलेल्यासहित, रामलल्लाची वस्त्रासहित ते रामलल्लांची नेसवलेली वस्त्रांचा एक सेट मला त्यांनी प्रसाद म्हणून दिलेला आहे. तो माझ्या घरी मी अतिशय सांभाळून ठेवलेला आहे. असा हा इतका चांगला मला प्रसाद अयोध्येतनं मिळालेला आहे. हनुमानगडीचं दर्शन घेणं तर आधी हनुमानगडीचं दर्शन आणि त्यानंतर रामलल्लाचं दर्शन. पहिल्या ह्याच्यात मी हनुमानगडीचं दर्शन घेतलं. स्वामीजींच्या सोबत जिथं कन्स्ट्रक्शन चालू आहे तिथं दर्शन घेताना मी समोर ते कोविडच्या कालावधीत गेलेलं असल्यामुळे मास्क, तोंडावर मास्क वगैरे तो बांधलेला आहे मी इकडे. हे जगदीशजी आपले, मी मुद्दामून हा फोटो घेतलेला आहे. स्वामीजींच्या त्या बाजूला जे हातात पेन वगैरे घेतलेले आहेत ना, ते जगदीशजी आपळे आहेत. म्हणजे काय डिवोटेड लोक आहेत तिथं, हे मला सांगायचं आहे. हे जगदीशजी आपले प्रोजेक्ट इंजिनियर आहेत, संघाचे कट्टर हाडाचे कार्यकर्ते.
आणि ते बजाजमध्ये होते, तिथून रिटायर झाले.
दरम्यान कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते कथनकर्ते CA Rajgopal Maniyar यांनी देखील तांत्रिक पद्धतीने याबाबत अधिक माहिती देताना माझे गुरु गोविंद गिरीदेव महाराज असून त्यांच्याकडे अयोध्या मंदिर कोषाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली होती. त्यांच्या आज्ञेप्रमाणे 21 जानेवारी 2021 पासून मला काही सेवा देता आली. अकाउंट विभागात काम करत आलो. अनेक ट्रस्टी मंदिर बांधकाम प्रमुखाशी जवळून संपर्क आला. अनेक ट्रस्टी मंदिर बांधकाम प्रमुखांशी जवळून संपर्क झाला. अनेक निर्णय प्रक्रियेत मलाही मत मांडता आले. मंदिराची पायाभरणी ते मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा अनुभवता आला. डोळ्यांनी पाहता आले. हे माझे किती जन्मांचे पुण्य आहे, अशी उत्कट भावना मणियार यांनी व्यक्त केली. तत्पूर्वी कार्यक्रमात स्वामी विवेकानंद केंद्राच्या वतीने प्रमुख मान्यवरांचा पुस्तक आणि शाल देऊन सन्मान करण्यात आला. तदनंतर केंद्र प्रकल्प प्रमुख सुहास देशपांडे यांनी देखील प्रास्ताविक मांडताना कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी स्वामी विवेकानंद केंद्र संचालक दीपक पाटील, केंद्र प्रकल्प प्रमुख सुहास देशपांडे आदींसह साधकांची उपस्थिती होती.
एक शब्दात समजा बोलायचं असेल, अद्भुत, अद्भुत, महाअद्भुत एवढंच सांगू शकतो. जेव्हा तिथं आम्ही बसल्यावर ते एक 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 जसं करत होते, इथं मी जाण्याच्या आधी 3-4 वर्षाआधी एक प्राणप्रतिष्ठापना एक मंदिराचं, दोन मंदिराचं केलं होतं माझ्या हाताने. थोडं प्रोसिजर माहीत होतं, म्हणजे सुरुवातीला कसं करतात, काय करतात, हे सगळं बघताना मला असं वाटलं की तिथं माझ्या घरात प्रभू रामचंद्रजी माझ्या घरातच बसावं लागलं का असा एक अनुभूती होत होती. आणि जेव्हा एक 3-4 इन्सिडेंट्स असा दिसत होता, आपण पण टीव्हीमध्ये बघितले असेल, 90% of the people were sitting there, सर्वांचा डोळ्यातून पाणी येत होतं. So that was a 2-3 एकतरी ते जेव्हा मोदीजीचा परिचय करताना सर्वांना ते ज्या निष्ठेने मोदीजी केले आणि जेव्हा रामलल्लाजींना जेव्हा वर प्रतिष्ठापना करताना तर 3-3 एक इन्सिडेंट असं होतं. त्यातलं एक 2-3 ना मला जास्त मी म्हणजे सायन्सवर हे करतो, जास्त थोडा कमी विश्वास करायचा, परंतु तिथं गेल्यानंतर मला एक 2-3 इन्सिडेंट्स असा घडला. तिथं आधी एअरपोर्टवरून मी फोन केला होता राजीना, काय टेम्परेचर आहे, ते म्हणले 5 आहे, 6 टेम्परेचर आहे, तुम्ही कसा बघा तिथं राहू शकता का तुम्ही, म्हणजे टेंटमध्ये, you can just see असं म्हणल्यावर मी मग माझा लखनौलाच हे केलं होतं. मग सकाळी जायचं असेल तर 2-3 तासाचा प्रयाण लखनौहून तिथंपर्यंत. आम्ही 4 वाजताच उठून 5 वाजता निघालो तिथून.